Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Gāme vā yadi vā rayye ninne vā yadi vā thale yattha arahanto viharanti bhumiṃ rāmaneyyakaṃ. Tathagata सम्यक संबुद्ध तथागतांचा सदापूजनीय बौद्ध धम्म, तथागताच्या सद्धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा तथागत निर्मित पवित्र भिक्खू संघ, ज्यांच्या असीम त्याग आणि पुण्याईमुळे आम्हाला हे सुखाचे दिवस मिळाले, ते विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संपूर्ण रत्नांना त्रिवार अभिवादन करून वर्षावास धम्मपर्व दोन हजार पंचवीसमधील आजच्या दैनंदिन धम्मसंस्कारातील धम्मपद, गाथा आणि कथा या ग्रंथावरील आधारित धम्मदेशनेला सुरुवात करीत आहोत. अरहत वग्गातील गाथा क्रमांक नऊ आणि एकंदरीत धम्मपदातील गाथा क्रमांक अठ्ठ्याण्णव आपण आज बघत आहोत. अरहंत जिथे निवास करतात ती भूमी रमणीय असते, अशा स्वरूपातली आजची गाथा आहे. ज्या ठिकाणी अरहंत भिक्खूंचं वास्तव्य असते ती भूमी रमणीय असते, शोभनीय असते. म्हणजे सर्वच इतर भिक्खू आणि तिथे धम्म देशनेसाठी गेलेल्या उपासक उपासिकांचं मन लागते, रमते. त्या अर्थाने आपल्या चित्तातील दहा बंधनं जिंकणारे जे अर्हत भिक्खू असतात, तर ती जागा त्यांच्या वास्तव्यामुळे रमणीय होते. हा आजचा तथागत सम्यक संबुद्धांचा अतिशय मोलाचा उपदेश आपण ऐकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तथागत सम्यक संबुद्धांनी ही गाथा स्थवीर रेवत यांना उद्देशून बोललेली आहे. रेवत कोण होते? अरहत होते. पण कोणाचे बंधू होते? कालच सांगितलं मी. हा, वा वा, एकदा निर्मलाईसाठी टाळ्या वाजवा. कोणाचे बंधू होते? सारीपुत्राचे. आणि ते कुठे राहत होते? जंगलामध्ये. त्यांना खदीरवर्णीय रेवत असं म्हणायचे. म्हणजे ते घनदाट जंगलामध्ये राहायचे म्हणून त्यांचं नाव खदीरवर्णीय, है ना. तर या तथागताच्या अरहत भिक्खूला उद्देशून तथागत सम्यक संबुद्धांनी पाचशे भिक्खू सोबत असताना दिलेला हा अत्यंत मोलाचा उपदेश आहे. स्थवीर रेवत हे आयुष्यमान सारीपुत्र यांचे लहान बंधू होते आणि सारीपुत्र हे भिक्खू संघामध्ये आल्यानंतर त्यांना अत्यंत लहान वयापासून सुद्धा सारीपुत्राला बघता बघता त्यांच्या मनात सुद्धा भिक्खू होण्याची इच्छा त्यांनी अनेक वेळेस व्यक्त केली. वय वर्ष होतं सात रेवत. पण एक लक्षात ठेवा, असे जे काही भिक्खू संघामध्ये ऐंशी अग्रश्रावक आहेत, आता विशाखाचं वय किती आहे? सातच आहे. हा, जेव्हा भगवंताचं पहिल्यांदा दर्शन झालं, मेंढक आजोबांनी स्वागतासाठी पाठवलं, पाचशे मुली रथात बसून गेल्या भगवंताचं स्वागत करण्यासाठी, तेव्हा तिचं वय सात. अरहत भिक्खू नाक्षणाचं वय सात. आणि आता इथे हे जे रेवत आहेत यांचंही वय सातच आहे. म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये ते त्यांच्या अनंत अनंत पुण्य पारामितामुळे तथागत सम्यक संबुद्धांच्या सहवासात आलेले सारे सारे लोक आहेत. मग सारीपुत्र हे नावाजलेले भिक्खू संघातले एक रत्न, तेजस्वी रत्न म्हणून त्यांच्याकडे लोक बघायचे. आणि बुद्धासारखा गाजाबाजा सारीपुत्राचा होता. म्हणजे आपण म्हणत नाही का एखाद्या वेळेस आपल्याकडे कार्यक्रम असला तर आपण म्हणतो की नाही, आम्हाला उपदेश देणारे भिक्खू पाठवा, आणि खरं ती तुमची अट असलीच पाहिजे.
कोणताही कार्यक्रम असला तरी धम्माचे दोन शब्द तुम्हाला मिळाले पाहिजे. आता हे तीन महिन्याच्या कालावधीमध्ये एवढे अनंत अनमोल आपल्याला हे क्षण मिळालेले आहेत. तीन महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही एक जरी रोजचा एक शब्द जरी ऐकला ना, तुमचे अनंत अनंत पुण्यकर्म होता तो. हे म्हणजे आपल्या विहारामध्ये आपण बघा जवळजवळ अठरा शिबिरं लावलेत. मी पुन्हा एकदा त्या सर्व महामौल्यासाठी खूप मंगलमैत्री व्यक्त करतो की या शिबिरामध्ये ज्यांनी ज्यांनी भोजनदान घेतलेलं आहे, तुमचे ते सगळे भोजनदान कोणाला ना कोणाला तरी सुखाच्या मार्गावर आणतील निश्चित स्वरूपामध्ये. तर तुमच्या मनाला ते विशाखाचं दातृत्व, दानशूरता तुम्ही दाखवली आणि जवळजवळ पुन्हा ती लिस्ट मी एडिट करून आणून तिथं लावली. आता त्याच्यामध्ये चार दोन नाव आणखी टाकलेत, है ना. तर एकदा ते सगळं धम्मसंस्कार झाल्यानंतर सगळं एकदा ते चार्ट व्यवस्थित समजून घ्या. आज याच दानबलाने परिपूर्ण झालेल्या एका परिवारातील रेवत नावाच्या सात वर्षाच्या मुलाची कथा पाहत आहोत. बुद्धाने दिलेला हा उपदेश आहे. अठ्ठ्याण्णव क्रमांकाची धम्मपदातली गाथा किती सुंदर अर्थानं बुद्धानं वापरली. सारीपुत्र हे भिक्खू होऊन जेव्हा प्रचार प्रसार करायचे तर हे सात वर्षाचा रेवत त्यांना बघायचा. आणि सात वर्षाचा रेवत बघितल्याबरोबर त्याच्याही मनात इच्छा झाली, त्यांना आई वडिलांकडे गेला, विनंती केली की नाही, मला माझ्या भावासारखं भिक्खू संघामध्ये जायचंय. माय म्हणाली एकच होत दोनच हात, एक गेला आणि तूही जाशील तर मग कोणाच्या भरोश्यावर जीवन जगायचं. तेव्हापासून वैराग्याची भावना त्याच्या मनात झाली निर्माण. आणि झालं असं की आपल्या सिद्धार्थ गौतमाने कपिलवस्तू नगरी सोडून जाऊ नये यासाठी वडील राजा शुद्धोधनाने काय काय नाही केलं हो, है ना? काय कमी पडू दिलं का? तीन तीन प्रासाद बांधून दिलेत, हिवाळ्याचा, पावसाळ्याचा, उन्हाळ्याचा, आणि कोणी दिसूच नाही त्याच्या डोळ्यानं अशा पद्धतीची तटबंदी उभारली होती. आणि त्यातल्या त्यातच सिद्धार्थ गौतमाचं एकोणतीस वर्षापर्यंत आयुष्य गेलं. तरी वैराग्याची भावना एकदा जागल्यानंतर मनुष्य कुठल्याच बंधनामध्ये अजिबात अटकत नाही. इथे सुद्धा रेवत यांच्या मनामध्ये वय वर्ष सात असतानाच वैराग्याची भावना झाली. मग आई वडिलांनी विचार केला की आता एकच बंधन आहे, ते बंधन म्हणजे काय? बंधन म्हणजे लग्न. हा, आणि मग इथे तसंच झालं. सात वर्षाच्या त्या पोराला संसाराची गोडी लागावी किंवा त्यांच्या मनात वैराग्य येऊ नये या उद्देशानं मात्र त्यांनी तेवढ्या कमी वयामध्ये त्याच्यासाठी एक मुलगी शोधली. वयात आला रेवत, वयात आले, मस्त बँड बाजा सगळं काय धूमधडाम सगळं काय सुरू आहे.
आई वडिलांच्या सांगण्यावरून लग्नासाठी तयार झालेला आहे, पण मनात इच्छाच नाहीये. सारं काही मस्त डीजे वाजत गाजत, नवरदेव घोड्यावरही बसला, डीजे वाजत वाजत लग्न मंडपात आले. ते कोणी जे असतील पुरोहित, साधू किंवा भंते तिथे लग्न लावण्यासाठी तेही तयार झाले आणि हार टाकणार एवढ्यात रेवत पळून गेले. ते निघून गेले, निघून गेले ते पुन्हा परत आलेच नाही. तर त्यांनी अगोदरपासून सांगितलं असेल आई वडिलांना की मला लग्न करायचं नाही, मला भिक्खू व्हायचंय, मला संन्यासी व्हायचंय, मला मला परिव्राजक व्हायचंय आणि मला माझ्या जीवनाचा उद्धार करायचा आहे, असं म्हणून मात्र काही ते जमलं नाही. आणि तेव्हा तेव्हापर्यंत मात्र हा नियम नव्हता. म्हणजे असे बरेच राजपुत्र, संन्यासी किंवा संसाराला कंटाळलेले लोक, म्हातारे झालेले लोक ह्या भिक्खू संघामध्ये यायचे. मग त्याच्यामुळे झालं काय की काही गुन्हेगारही यायचे, मोठमोठे गुन्हेगार राजा बिंबिसाराच्या काळातले, प्रसेनजिताच्या काळातले, म्हणजे मोठमोठ्या चोऱ्या करणारे किंवा आणखी काही उद्योग करणारे, म्हणजे राजाच्या शासनापासून वाचावं यासाठी ते भिक्खू व्हायचे. आणि मग तथागत सम्यक संबुद्धांनी असा नियम काढला की अशा लोकांना चीवर देता येणार नाही. परंतु रेवतला मात्र या बंधनामध्ये अटकायचं नव्हतं. रेवत जंगलामध्ये जाऊन राहू लागले. काय सोळा सतरा वर्षाचं तेव्हा ते लग्नाचं वय होतं, तेव्हा लग्न लवकरच व्हायचे. आणि रेवत मग जंगलात जाऊन राहू लागले. त्यांनी भिक्खू संघाकडून दीक्षा घेतली. तोपर्यंत तो नियम नव्हता की पळून आलेल्या लोकांना चीवर देऊ नये, आणि म्हणून त्यांचं ते साधलं. पण इच्छेनं गेले होते ना, इच्छेनं गेले होते, अरहंत होईपर्यंत घराकडे नाहीच गेले. बघा, मनामध्ये अशा स्वरूपातली एक ठाम निश्चय केला की अरहत झालो आणि मग माय किती रडली तरी मग टेन्शनच नाही. म्हणजे शब्दामध्ये तो पावर आहे ना, चित्तामध्ये ती करुणा आहे. एकदा अर्हत व्यक्ती जर धम्म समजून सांगायला लागला की लोक शांत चित्तानं ऐकतात आणि त्यांच्याही चित्तामध्ये वैराग्याची भावना निर्माण होते, आहे का नाही? म्हणजे मला कधी कधी असं कमाल वाटते की आपल्या बुद्ध विहारामध्ये तीस पस्तीस मुलं रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत बसायचे. त्यांचे मायबाप यायले माझ्याकडे, म्हणजे भंतेजी लवकर सोडा ना. मी म्हणतो रोजच त्यांना की जाय नऊ वाजले, ते म्हणतात नाही शिकवा शिकवा, चालते आमचं दहा साडे दहाच्या पुढं. तर ही जी गोडी लागलेली आहे, ही धम्माची गोडी माणसाला सुखाकडे, समृद्धीकडे आणि आनंदाकडे घेऊन जाते. यांनी निश्चय केला, चिवर परिधान केलं रेवतनी आणि निश्चय केला, जब तक अरहंत नहीं बनूंगा तब तक घर को नहीं जाऊंगा. पहिला निर्णय. दुसरा निर्णय, जब तक अरहंत नहीं बनूंगा तब तक भगवान बुद्ध से मिलने भी नहीं जाऊंगा.
दोन निश्चय आहेत मनाचे, लक्षात घ्या. आणि हे सर्वजण अर्हत लोक असाच निर्णय करून घरून निघतात. जसं आपले सिद्धार्थ गौतम बोधिसत्व अवस्थेमध्ये एकोणतीसाव्या वर्षी त्यांनी ग्रहत्याग केला, पस्तीसाव्या वर्षी सम्यक संबुद्ध झाल्यानंतर घरी गेले. तर बंधनं तुटलेले नसतात ना, दोन बंधनं, अविद्या त्यातलं महत्वाचं बंधन ते तुटलेलं नसतं, अरहंत चित्तामध्ये ते तुटलेलं असतं. आणि एकदा हे अविद्या अज्ञानाचं बंधन तुटलं म्हणजे अविद्या म्हणजे काय, तर त्याच्या उलट सम्यक दृष्टी. सम्यक दृष्टी म्हणजे काय, तर चार आर्य सत्याप्रती असलेला साक्षी भाव. आणि हा साक्षी भाव म्हणजे यथार्थ ज्ञान जेव्हा चित्तामध्ये त्या अर्हताच्या येते तेव्हा सुखही नाही, दुःखही नाही, मानही नाही, सन्मानही नाही, लाभही नाही, अलाभही नाही, स्तुती नाही, निंदाही नाही, काहीच टेन्शन नाही. कोणतंही कर्म केलं तर त्या कर्माचा परिपाक पण नाही, लेबल, कारण पुन्हा रिटर्न येणं नाही. मग या रेवताने सुद्धा असाच मनोनिग्रह केला की जोपर्यंत अरहंत होणार नाही तोपर्यंत घरी जाणार नाही आणि तोपर्यंत बुद्धांना पण भेटायला जाणार नाही. तर हे अशा ठिकाणी राहायचे खदिरवर्णीय रेवत की तिथे माणसं सुद्धा जायचे नाहीत आणि कोणीच जायचं नाही. लोक चर्चा करायची की अरे काय कमालीचा श्रमण आहे, श्रमण म्हणजे भिक्खू, काय कमालीचं श्रमण आहे. आजूबाजूला मोठमोठे साप, सिंह, वाघ, मोठमोठे हत्ती, अस्वल, नाना तऱ्हेचे हिंस्र पशु पक्षी त्या ठिकाणी आहेत. आणि जेव्हा जाल तेवढा तेव्हा नुसता जनावरांचाच आवाज राहील, पशु आणि पक्ष्यांचाच आवाज राहील. या खदिरवर्णीय रेवतला भीती वाटत नसेल का? अरहंत चित्ताला काय भीती आहे? अरहंताला भीतीच नसते. एकदा अरहत होण्याच्या अगोदर तथागत सम्यक संबुद्धांना समजलं दिव्य दृष्टीनं त्यांच्या की माझा हा खदिरवर्णीय रेवत नावाचा बुद्ध पुत्र, माझा हा पुत्र अरहत होणार आहे. आणि तेव्हा तथागत सम्यक संबुद्धाने पाचशे भिक्खूंना घेऊन तथागत सम्यक संबुद्ध अशा ठिकाणी गेले, त्या जंगलामध्ये जिथं खदिरवर्णीय रेवत राहत होते. हे पोहोचता क्षणी तिकडं मात्र रेवत हे अरहंत झालेले होते. भगवंत गेले, खूप चांगल्या पद्धतीनं तिथे धम्मसंवाद झाला, चर्चा झाली, प्रवचन झाले, प्रश्न उत्तर झाले. आणि काही दिवस त्या खदिरवर्णीय रेवतच्या इथे राहिल्यानंतर मग पुन्हा रेवतला घेऊन ते निघाले. भगवंताचा धम्म कसा आहे? बहुजन हिताय बहुजन सुखाय. आता हे पुष्कळ लोकांचं कल्याण आणि सुख कधी होईल? जेव्हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत भिक्खू जाऊन धम्माचा उपदेश देतील आणि ते धम्म त्यांना समजेल, ते लोक आचरणामध्ये आणतील, तेव्हा त्या लोकांचं कल्याण आणि सुख होईल ना.
म्हणून भिक्खू अर्हत्व झाला की लगेच तथागत सम्यक संबुद्ध प्रकट व्हायचे आणि म्हणायचे चला आता आता शांत नको बसू, हा आता काम सुरू झालं, खरं काम. एक तर अरहंत चित्त आहे, सामनेर भिक्खू थेरो महाथेरो काही असेल नसेल, पण अरहंत झाल्याशिवाय त्याला समाजामध्ये उतरू द्यायचे नाही. एकदा परिपूर्ण झाला रे झाला, मग कोणताही कसाही येऊ द्या, प्रश्न विचारला की उत्तर तयार राहायचं. तर अशामुळे संघाचा सन्मान वाढायचा. आणि म्हणून रेवतला सुद्धा भगवंतांनी सोबत घेतलं आणि पाचशे भिक्खू रेवत उपाली आनंद सम्यक संबुद्ध पुन्हा एकदा प्रचार प्रसाराच्या मोहिमेला लागले. काही वेळ बाहेर आल्यानंतर, काही किलोमीटर बाहेर आल्यानंतर त्यातल्या चार दोन भिक्षूंच्या लक्षात आलं की अरे आमचे भिक्षापात्र तर तिथेच राहिले, अरे आमचे एका दोघांचे चिवर तर तिथंच राहिले, मग उद्या भोजनदान कसं करायचं आणि उद्या आंघोळ केल्यानंतर चिवर कसं बदलायचं. त्यांनी भगवंताला विनंती केली, भगवंतांनी परमिशन दिली की जा. आता झालं असं, जेव्हा हे चार भिक्षू तिथं जायला लागले ना, एक दोन चार किलोमीटर बाजूला आले असतील, यांना भीती वाटू लागली. आता जंगलच तसं होतं आणि चालले चारच जण होते. कोण सोबत? रेवत. आणि रेवत अर्हत आहेत, हे चार अर्हत नाही. अरहंताला भीती नसते, अरहंत नसलेला भीती असते. मग हे जायला लागले तर मग हिंस्र पशूंचे आवाज, ती किर्र कुर्र पक्ष्यांचे आवाज, यांची झाली डाळ पातळ. आणि मग हे तिथं कसे तरी गेले, त्यांनी त्यांचे भिक्षापात्र घेतले, चिवर घेतले आणि पाहतात असं की तिथं दृश्य असं निर्माण झालं होतं की जसं पन्नास वर्षापासून इथं कोणी राहतच नाही, पन्नास वर्षापासून कोणी इथं राहतच नाही, अशा पद्धतीचं ते दृश्य झालं. कारण अरहंत निघाले होते. लक्षात? सगळे असं काही आता अरहंत निघाल्यामुळे ते हिंस्र पशु तिथं आले असतील, त्यांनी सुद्धा काहीतरी उठाठेव केली असतील, माकडं वानेर काही असतील नसतील, ते सगळं अस्ताव्यस्त अस्ताव्यस्त करून टाकलं. म्हणजे रेवत या भिक्खूचं सुंदर राहण्याचं ठिकाण त्यांनी उद्ध्वस्त करून टाकलं. आणि हे सगळे तिथे चार लोक गेल्यानंतर ते मात्र कुजबुजू लागले की असं कसं काय झालं. जीव मुठीत धरून कसे बसे पुन्हा संघामध्ये आले. पूर्ण संघ रेवत, सारीपुत्र, उपाली, स्वयं तथागत सम्यक संबुद्ध पाचशे भिक्खू घेऊन श्रावस्तीला आले. आणि त्या दिवशीचं भोजन दान होतं निगार माता विशाखाचं.
सारेच्या सारे भोजनदानासाठी मिगार माता विशाखाच्या इथे आले. मिगार माता विशाखाने अत्यंत श्रद्धा भावनेनं सर्वांचं भोजन केलं. तर सारे भिक्षू मिगार माता विशाखाला आईच म्हणायचे, है ना, माता म्हणायचे, त्या काळाचा शब्द माता. आणि मग ही स्वतःच्या लेकरासारखी त्या सगळ्यांची विचारपूस करायची. हा, तुम्हाला काही कमी आहे का? चिवर बरोबर आहेत, औषध बरोबर आहे, सगळं काही व्यवस्थित आहे का? असं काही भिक्खूंना ती विचारत होती. या चार भिक्षूंचा नंबर आला. या चार भिक्षूचा नंबर आला. यांना विचारलं की बाबा तुमचं सगळं व्यवस्थित आहे का? ते म्हणाले आम्हाला काहीच कमी नाही, पण ही घटना अशी घडली त्याच्यामुळे आम्ही जरा घाबरलेले आहोत. <laughs> आणि या चार लोकांना असं वाटलं की आता भगवंताला सांगतो तर भगवंत मग काहीतरी बोललीच असते. आता भगवंताला ते माहित आहे, भगवंत उपदेश देणारच आहे, ही गाथा त्यासाठीच आहे. मग झालं असं, जेव्हा मिगार माता विशाखाला ही गोष्ट समजली तेव्हा ते चार भिक्षू मिगार माता विशाखाला थोडंसं साईडला घेऊन सांगत होते, आई आई, रेवत भंतीजी इकडे आल्यानंतर रेवत भंतीजीच्या निवासस्थानी आमचे चिवर भिक्षापात्र राहिले होते, ते आम्ही घ्यायला गेलो तर आम्हाला खूपच भीती वाटली. आणि पुन्हा दुसऱ्या भिक्षूंना विचारलं तर दुसरे भिक्षू सांगत होते, जेव्हा रेवतच्या निवासस्थानाकडे आम्ही गेलो तेव्हा तिथं ते आनंदवन होतं. येते लक्षात? आनंदवन होतं, किती सुंदर ते फुलं, मंजूर कुहू कुहू कोकिळींचा तो आवाज, आजूबाजूला रंगबिरंगी पंख असलेले सगळे मोर, आणि ते ठिकाण असं वाटत होतं की जसं काय साक्षात स्वर्गच आहे, है ना? असं बाकीच्या भिक्षूंनी सांगितलं. या भिक्षूने सांगितलं की नरकच आहे, म्हणजे तिथं काही करमूच लागलं नव्हतं आणि तिथं भीतीच वाटत होती. आम्ही कसे बसे पटकन बाहेर आलो आणि तेव्हा आमचं जरा बुद्धांकडे पाहिल्यानंतर बरं वाटलं. आता मिगार माता विशाखाच्या मनात प्रश्न आला की हे असं कसं काय होऊ शकते? आणि तेव्हा तथागत सम्यक संबुद्धांना माता विशाखाने प्रश्न विचारला. तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध त्या साऱ्या भिक्खू संघाला उपदेश देत असताना म्हणाले की जिथे माझा पुत्र, जिथे माझा अर्हत पुत्र असतो ती जागा स्वर्गापेक्षा कमी नसते. स्वर्ग म्हणजे ते स्वर्ग नाही जे तुम्ही आम्ही लहानपणापासून पाहतोय, जे ऐकतोय, टीव्ही सिरियल पिक्चरमध्ये आपण जे पाहतो ना, ते स्वर्ग नाही.
त्या स्वर्गाची अपेक्षा करायचीच नाही. धर्तीवरचा स्वर्ग, डोळे बंद करण्याच्या अगोदर मिळालेलं सर्वोत्तम सुख म्हणजे स्वर्ग. म्हणजे अशा ठिकाणी आम्ही गेल्यानंतर जिथे आम्हाला खरंच काहीतरी मिळाल्यासारखं वाटतं, असे बरेच लोक असतात, अशा बऱ्याच तुमच्या मित्रमैत्रिणी असतात की त्यांच्या तुम्ही सहवासात गेल्यानंतर असं वाटतं की नाही, आता आम्ही परिपूर्ण झालो, है ना. त्या लोकांमध्ये ती खासियत आहे. जे लोक खरंच तुमच्यावरती प्रेम, दया, करुणा, मैत्री करतात ना, तर त्या लोकांचे दोन शब्द तुम्हाला एक नवीन ऊर्जा देणारे असतात. भिक्खूंना कल्याण मित्र का म्हणतात बरं? भिक्खुनींना कल्याण मित्र का म्हणतात? भगवंताला कल्याण मित्र का म्हणतात? कारण भगवंताच्या त्या शब्दामध्ये, भिक्खुनींच्या त्या शब्दामध्ये जी पावर आहे, ती ताकद आहे. त्यांनी थोडा का होईना पण तो अनुभव घेतलेला आहे आणि त्या अनुभवातून त्यांचं ते कथन आहे आणि म्हणून तुमच्या मनाला ते शब्द पटण्याजोगे आहे. लक्षात? आणि मग विशाखाला तथागत सम्यक संबुद्धांनी उपदेश देताना सांगितलं की माझा अर्हत पुत्र ज्या ज्या ठिकाणी राहतोय तर तो धर्तीवरच्या स्वर्गामध्ये आहे, नंदनवन. पण तिथं काहीच कमी नाहीये, तिथं काहीच कमी नाहीये. येणारे पशु पक्षी प्राणी सुद्धा आनंदानं राहत आहेत, येणारे लोक सुद्धा आनंदानं राहत आहेत आणि विशेष म्हणजे प्रत्येकाच्या जीविताची हमी आहे. अरहंत वास करणाऱ्या ठिकाणी प्रत्येकाच्या जीविताची हमी आहे. आणि त्यावेळेस सर्व भिक्खू संघाला मिगार माता विशाखाला उपदेश देत असताना तथागत सम्यक संबुद्धांनी धम्मपद गाथा क्रमांक अठ्ठ्याण्णव अरहत वर्गातील ही नववी गाथा तथागत सम्यक संबुद्धांनी उपदेशित केली. गामे वा यदि वा रय्ये निने वा यदि वा थल्ले यत्था रहन्तो विहरन्तिं भूमिं रामनेकम्. अर्थ, गाव असो वा जंगल, खोल असो किंवा सखल, जिथे अरहत विहार करतात अशी भूमी रमणीय असते. पाहायच्या होत्या आपल्याला दोनच ओळी, आहे का नाही? एवढ्यात जर बोललो असतो तर आपण काही समजलं असतं का नाही? त्यासाठी ह्या गाथा खूप महत्वाच्या आहेत.
आणि गाथा ऐकत असताना कथा, गाथा ऐकत असताना सगळ्यात महत्वाची आहे ती कथा आणि गाथा, आहे का नाही? गाथा ऐकायची असेल तर कथा महत्वाची आहे, कारण कथेशिवाय गाथा समजणार नाही आणि गाथेशिवाय कथा समजणार नाही. आणि म्हणूनच आपण ग्रंथ निवडला धम्मपद, गाथा आणि कथा. तर आजच्या या धम्मसंस्कारामध्ये अधिक आपल्याला उपदेश न देता आपल्या सर्वांप्रती अनंत अनंत मैत्री या ठिकाणी मी व्यक्त करतो. आपल्या सर्वांचं जीवन सुखी हो, समाधानी हो, आरोग्यदायी हो आणि अशीच तीन महिन्यापर्यंत गर्दी मात्र टिकून राहो. आपल्या सर्वांप्रती अनंत मंगलमैत्री व्यक्त करतो. विशेषतः DHAMMODAY THE RISE OF DHAMMA या आपल्या यूट्यूब चॅनलला बघणाऱ्या सर्व दर्शकांसाठी सुद्धा अनंत अनंत मैत्री व्यक्त करून आजचा हा धम्मसंस्कार इथे संपन्न करतो.